तुमच्या मनामधली कुठलीही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्याकरता एक अत्यंत प्रभावी उपासना आज सांगणार आहे, जी महाराष्ट्रामध्ये फार प्रचलित नाही, फार कमी लोकांना माहिती अशी ही उपासना मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर दक्षिण किंवा उत्तर भारतामध्ये या देवीची उपासना करून आपल्या मनामधली इच्छा पूर्ण होण्याकरता बऱ्यापैकी मदत लोक करून घेतात. तर ही देवी म्हणजे कोण? तर भगवान श्री विष्णू त्यांचा जो वराह अवतार होऊन गेला त्याचं स्त्री स्वरूप म्हणजे वाराही देवी किंवा वराही देवी. मग या फोटोची आपल्याला घरामध्ये ठेवण्याची आवश्यकता नाहीये. या देवीचं तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. परंतु त्यांचा जो मूलमंत्र आहे, या मूलमंत्राचं 21 शनिवार तुम्हाला पहाटे 3:30 वाजता किंवा संध्याकाळी सूर्यास्त झाल्याच्या नंतर 108 वेळा जप करायचा आहे. तो मी आता व्हिडिओच्या शेवटी किंवा कमेंटमध्ये देईन. आणि जप झाल्यानंतर तू कुठल्याही कुमारिका मुलीला गोड पदार्थ किंवा गोड मिठाई काहीतरी देता आली तर ती द्यायची आणि पायाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.